शहर विकासासाठी एकता, अहिंसा, शांतता आवश्यक. नगर शहरात मागील काही काळात जातीय तणावाच्या घटना घडत असल्याने सामाजिक वातावरण आणि अर्थकारणावर विपरीत परिणाम होत आहे. बाजारपेठेत मरगळ, कर संकलनात घट आणि गुंतवणुकीत कमतरता दिसून येत आहे. अशा स्थितीत एकतेचा, शांततेचा आणि अहिंसेचा संदेश देत खासदार निलेश लंके यांनी स्वच्छ भारत एकतेचा संकल्प या अभियानाची सुरुवात केली. महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्त तसेच विजयादशमीच्या पावन दिवशी वाडिया पार्क येथील गांधी पुतळ्यापासून अभियानाची सुरुवात झाली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, समाजसुधारक वस्ताद लहुजी साळवे, शहीद भगतसिंग, हुतात्मा करवीर चौथे, छत्रपती स्वामी विवेकानंद, आनंदधामातील समाधीस्थळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अशा अनेक ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमात माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी नगरसेवक योगीराज गाडे, गिरीश जाधव, काँग्रेसचे शहराध्यक्ष दीप चव्हाण, शिवसेना ठाकरे गट शहर प्रमुख किरण काळे, नगर तालुका प्रमुख राजेंद्र भगत, संजय गारुडकर, अशोक बाबर, मंदार मुळे, संजय झिंजे, दत्ता कावरे, सुनील त्रिपाठी, सीताराम काकडे, अल्ताफ शेख, विशाल वालकर, निलेश मालपाणी, सुनील सोनवणे, सुनील क्षेत्रे, निलिनी गायकवाड, कांता बोटे, प्रियंका दिवटे यासह विविध सामाजिक संस्था, स्वयंसेवक, महिला मंडळे, शाळा कॉलेजमधील विद्यार्थी तसेच नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. एकतेचा संकल्प, विकासाचा मार्ग. खासदार लंके यांनी शहरातील जातीय तणावाविषयी चिंता व्यक्त करत सांगितले की, शहराचा विकास हवा असेल तर एकतेचा आणि शांततेचे वातावरण निर्माण करणे आवश्यक आहे. त्यासाठी प्रत्येकाने जबाबदारी घेतली पाहिजे.
शेवट या सर्व गोष्टी माग कारण जर तुम्ही शोधलं तर यामागे सगळ्यात महत्त्वाचे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आणि राजकीय मंडळींना समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून, संघर्ष निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजायची असेल, पण आमचा हेतू सर्वात महत्त्वाचा हा आहे की या पुतळ्याच्या प्रत्येक पुतळ्याचं त्या ठिकाणी साफसफाई करायची, पूजन करायचं. यामागे कारण एक की समानतेचा, समतेचा, एकात्मिक एकात्मिकतेचा नारा या शहरामध्ये आम्हाला पोहोचवायचा असेल. जर तुम्ही जातीय दंगलीचा जर विचार केला, ज्या ज्या शहरामध्ये जातीय दंगली निर्माण झाल्या त्या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त झाली. आपल्या शहरामधला जर विचार केला, मागच्या वर्षीचा जो टॅक्स असतो, जो कर असतो व्यापाऱ्यांचा, तो या मागील वर्षापेक्षा अ, कितीतरी पटीने कमी झालेला आहे. याचा अर्थ ही मार्केट, आपलं बा- बाजारपेठ ही कुठंतरी एक वस पडत चाललेली आहे. त्यामुळे जर आपल्याला खऱ्या अर्थाने जर हे शहर शांतताप्रिय राहिलं तर या शहराची भरभराट होणार आहे. त्यामुळं या माध्यमातून आम्ही शहरवासियांना एक सांगू इच्छितो की शांततेच्या मार्गाने आपल्या शहराची ओळख आहे, तीच ओळख टिकून राहिली पाहिजे.